कार्यक्रम जो आहे तो आपण आपला किल्ले नगर परिषदेच्या अनुषंगाने माहिती देणं तर आता त्याचा जो कार्यक्रम आहे तो साधारणपणे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होतो आता जिल्हाधिकारी काल घोषणा झाल्यानंतर हा सविस्तरपणे कार्यक्रम जो आहे त्याची अधिकृत घोषणा जिल्हाधिकारी महोदय आज करतील सहा तारखेला हो साधारणपणे माननीय जिल्हाधिकारी निवडणूक कार्यक्रम अधिकृतपणे घोषित करतील आपल्या जिल्ह्यासाठीचा त्यानंतर दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील किंवा नामनिर्देशन पत्र अं वेबसाईट वरती भरण्यासाठीचा तो कालावधी असेल आता याच्यामध्ये नामनिर्देशन पत्र जे आहेत आयोगा ते आयोगाच्या वेबसाईटवर आधी भरलं जातं त्याच्यानंतर त्याची प्रिंट काढून ती माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जमा जा केली जाते तर वेबसाईटला भरण्यासाठी दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर दुपारी दोन वाजेपर्यंत सतरा तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत हा कालावधी असणार आहे त्यानंतर प्रिंट काढलेलं नामनिर्देशन पत्र निवडणूक अधिकाऱ्यांकडे मान्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे जमा करण्याचा किंवा स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो दहा नोव्हेंबर पासून सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे दुपारी तीन वाजेपर्यंत सतरा तारखेला याच्यामध्ये जे आपण स्वीकारणार आहोत तुम्ही ऑफलाईन करलेली प्रत जी आहे ते स्वीकारण्याच्या बाबतीमध्ये एक सोळा तारखेला रविवारचा दिवस येतो सुट्टीचा तर कर, त्या दिवशी स्वीकारले जाणार नाहीत त्यानंतर नामनिर्देशन पत्रांची छाननी आणि वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी ही अठरा नोव्हेंबर दोन हजार त्याच्यानंतर मागे नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा दिनांक जो आहे तो एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असेल तो अपील नसेल त्यांच्यासाठी परंतु वैधरित्या नामनिर्देशित केलेली यादी प्रसिद्ध अठरा तारखेला झाली आणि त्याच्यावरती जर कोणी आक्षेप घेतले किंवा अपील केलं तर ते अपील जिल्हा न्यायाधीशांकडे ते करू शकतात तीन दिवसाच्या आणि त्याच्यामध्ये अपील जर असेल तर त्या केसमध्ये एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर पर्यंत मागे घेण्याचा कालावधी असणार आहे त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंतिम यादी नामनिर्देशित उमेदवार जे आहेत त्यांची यादी प्रसिद्ध केली जाईल आणि निवडणूक चिन्ह त्या ठिकाणी आ, यादी निवडणूक चिन्हाची प्रसिद्ध केली जाईल प्रत्यक्ष जे निवडणूक मतदान आहे ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रत्यक्ष मतदान होईल तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल आणि त्याच दिवशी निकाल जाहीर केला जाईल राजपत्रामध्ये निकाल संपूर्ण निकाल राजपत्रामध्ये प्रसिद्ध करण्याची तारीख जी आहे ती दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी करायचं तोपर्यंत तो निकाल राज, शासन राजपत्रामध्ये जाहीर केला जाईल तर अशा स्वरूपाचा हा निवडणूक कार्यक्रम जो आहे तो आपल्या नगर परिषदेसाठी घोषित करण्यात आलेला आहे हा